मामा, कसला विचार करता तुम्ही?
काय ना, काय चाललंय बाकी? गावात हलवा काय?
गावात काय सगळं ठीक आहे. त्या दिवशी काय तुम्ही सोन्याला बोला ठसून गाडी ही करेल आणि ती करेल, त्यांची गाडी तर पूर्ण ठसून भरून गेली एकदम तरकारीला.
असं होय. जाऊ दे की, किती दिवस जाते ते बघूया की.
तर ते धनाजी केंगारचं 7 एकर टमाटर, ती पण त्यांच्या संग आता शिवभाऊचं बोलणं चालू आहे त्यांचं.
धनाजी केंगार तुला दिल असं वाटतंय? धनाजी केंगार नाही जाणार त्यांच्याकडे.
पैसे दिल्यावर काय आहे मामा?
नाही नाही, मी त्याला काय किती मदत केली आहे, अख्खा गावाला मदत केली आहे मी.
बरोबर आहे मामा, आता त्याला पैशाची गरज आहे धनाजीला, आणि आता जर त्यानं पैसे दिले आधी शिवभाऊनी, मग काय कोणाकडे जाईल? आपल्याकडे येईल का त्याच्याकडे जाईल? काय करावं आता?
तात्या बोला की तुम्ही बोला, काय तर कराय, काय केलं पाहिजे?
काय केलं पाहिजे काय आता?
शिवभाऊ हळूहळू सगळंच कव्हर करायला लागले.
शांत राहून असं काय चालणार नाही. आपण कुठतरी काहीतरी पाऊल उचललाच पाहिजे ना. काहीतरी ह्यातनं बंदोबस्त झालाच पाहिजे.
तात्या, असलं काय कधीच करायचं नाही. आपण कसं शांत माणसं आहे.
हा, सरळ मार्गी.
हा, असलं कधीच करायचं नाही. तर तो शिवाय किती पळतोय हे बघायचं आपल्याला. त्याला कसा बंदोबस्त करतो मी करतो, काय करायचं ते. काय तुम्ही फक्त मला व्यवस्थित माहिती पोचवायची.
ठीक आहे, ठीक
ठीक आहे,
काय
सांगतो.
काय धनो,
काय हाय निवांत चाललोय मळ्यात.
काय चाललंय?
काय ना मामा, शेतात चाललोया.
काय काय केलंय शेतात?
टमाटर लावले 7 एकर, लाल भडक माल आहे.
लाल भडक. आणि मग हे लाल भडक माल दुसऱ्याला का देतोयस?
मामा, आज तर पैसा मिळतो तर आम्ही घालतोय माल.
अरे हो की, पण मी काय कमी ह्यानं घालतो का? हा, आतापर्यंत 250 रुपयानंच घातला का नाही?
बरं, मी शोभावाला 400 पण घालतोय माल.
हो की, पण आता जसा रेट असेल तसा मी तुला घालणार. मी तुला पट्टे दाखवतो का नाही? जसे व्यापाऱ्याने पट्टे दिले तसे मी तुला देतो का नाही?
तुमचं काय का नाही मामा, शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे.
हे बघ, किती द्यावा भाडं?
तुम्ही 300 म्हणताय, 350 करून टाकू याचं.
अरे नाही परवडणार बाबा.
असू द्या मामा, आपला माणूस आहे, असू द्या. 7 एकर मामा टमाटा आहे त्याचा.
चालतंय, तू म्हणतोय तर 350 देतो.
मी घेतो जबाबदारी सगळी. संध्याकाळी तुम्हाला काढून ठेवू. हा, गाडी घेऊन येतो.
हा येऊ का?
हा
हा चालतंय, चल चल दादा.
चल.
आयला गावात पाखरू पण नवीन आहे, कधीच दिसलं नाही मला. आणि माझ्या डोळ्यासमोरून कसं काय हुकलंय? हिला बोलावं वाटतंय, बोलायचं कसं? हा, आपल्या आयडिया वापरतो मी. ओ एक्सक्यूज मी, खाली खाली,
कोण आहेस तू? इथं कशाला आलायस?
टेल मी this address. बघा बरं.
प्लॉट क्रमांक 143, हृदयापासून काळजापर्यंत जाणारा मार्ग. असला पत्ता?
हा.
गावात नवीन दिसताय तुम्ही.
नाही, तसं येऊन तुम्हाला पण 25 वर्ष झाले, पण नवीनच म्हणायचं.
25 वर्ष झालं मी ह्या गावात राहते, मला ह्यो पत्ता अजून भेटला नाही. तुला कुठून सांगू ह्यो पत्ता?
आता तुम्ही ह्या गावात राहता, तुम्हाला पत्ता माहित नाही म्हणल्यावर कसं व्हायचं? ऐका ना, इंग्लिश नाही काय तुम्हाला? मला मराठी थोडी कमी कळते.
इंग्लिश?
हा.
आम्ही गावाकडची माणसं आहेत, गावात नवीन दिसतोयस.
नाही, येऊन तसं 25 वर्ष झाले. असून द्या, द्या मग.
हे घ्या तुमचा पत्ता.
हा,
nonsense.
Thank you thank you. आता बाद झालं दुसऱ्यांना पटवायचं, आता हिलाच पटवल्याशिवाय राहणार नाही.
का रे भाऊ तान्या, लय विचारात बसलाय, काय प्रॉब्लेम आहे का?
अरे काय प्रॉब्लेम तर नाही, पण माझ्या डोक्यात एक विचार येतोय सारखा.
मग रे? कसला?
आपण स्वतःने जर गाडी घेतली तर?
अरे बाबा, आपण आता कुठेतरी ह्या धंद्यात आलोया, एवढं सोपं नाही स्वतःचा धंदा उभा करणं.
अरे आता हेच बघ की, आपण दुसऱ्याच्या ह्याच्यावर धंदा दिला तर आपलं तोट्याचंच काम आहे की. आणि त्या दिवशी मामानं मामाची ना आपली आहे दुश्मनी आणि ते मामा आपल्याला काय धंदाच करू देणार नाही बघ.
बरोबर आहे, पण मला सुद्धा भीती वाटते बघ.
अरे त्या दिवशीच बघ की ती चालत्या टमटम थांबवलं आणि तो बाजूला जाऊन बोलला आणि आपल्याला माघारी येऊन काय म्हणला की टमटम गरम झालंय म्हणून.
होय लागा, तुझं बरोबर आहे. आपणच आपली गाडी चालवायची आणि आपणच आपला बिझनेस करायचा.
हा.
मालक ऑनलाईन असला की गाडी स्वतःच्या घरची लक्ष्मी असल्यासारखी वाटते.
पण मला एक प्रश्न पडलाय, पैशाची जुळवाजुळव कशी करायची?
हो भावा, तुझ्या घरात काय सोनं असेल, माझ्या घरात काय सोनं असेल, ते आपण घाण ठेवू आणि धंदा एकदा आपला सुरळीत चालायला लागला की आपण परत ती सोडवू.
हा. का असं करूया, शिवभावाला काय मदत मागूया का?
शिवभावला?
हा.
शिवभावला कशी मदत मागायची आपण? शिवभावनं आपल्याला आधीच खूप मदत केली आहे. त्यांनीच आपल्याला ह्या धंद्यात घातलं, त्यांनीच आपल्याला ह्या धंद्यातनं वर उचललं या. आणि शिवभाऊला अजून आपण मदत मागायची हे योग्य वाटत नाही. त्यापेक्षा आपण शिवभाऊला सरप्राईज देऊया ना.
चालतंय तर मग डोंगरच्या राजाचं चांगलं.
राजाचं चांग भलं.
चल.
काय मामा मग चहा बी सांगा, पुण्य कमवा शिका.
तात्या, आपल्याला पुण्य कमवायची काय गरज नाही. काय कायदा आणि फायदा या मामाला दिसला तिथं मामा जागा होतो.
अहो या गावातलं जुनं खोंड आहे,
या गावातलं सर्व आपल्याला कळतं, सगळंच्या सगळं कळतं.
सगळं जे सगळं कळतंय, मग इलाज काय करत नाही?
तात्या, काय असेल ते स्पष्ट बोला. ताकाला जाऊन भांडे लपवू नका.
ही कसं आहे मामा, घरात जेवण पोरगी आहे, ही कसं आहे अवघड जाग्यावर दुखणं आहे, ही कुणाला सांगता येत नाही आणि दाखवता बी येत नाही.
कोणाला
ह्याच्यावर लवकर इलाज केला तर बरं होईल, नाहीतर मग चिघाळते ही शेवटी.
तात्या, एकदम तुम्ही दुसऱ्या जागेवरच हात ठेवला की हो.
अहो ह्या गावचं जुनं खोंड आहे. हा, त्या स्वामीने नावा काय प्रॉफिट आहे का?
हो, तिथं तर घोडं पाणी पितंय ना.
अहो त्या पाण्याला मग बंद करूया ना.
तुम्ही काय म्हणताय ते मला काय कळणार, स्पष्टच बोला की.
अरे मामा तू लय बोलायच अजून. हा
बरं ते ठीक आहे, तुम्ही एकदाशी पटाक देणं सांगा बघू काय असेल ते.
सांगतो फटाकसिरी, त्याची नाश्ता सांग.
एक चहा द्या हो.
काय लगा मामा, तुझा एवढा छोटा कायदा झाला, तू 10-20 रुपयेकडे बघतोय. हा
बरं, एक भाजी द्या.
आता कस तू ह्या गावात मामा राज करणार आहे, राज. हा 10-20 रुपयेकडे बघतो काय तू?
बरं ती ठीक आहे, प्लॅन काय ते सांगा हो. घ्या भजी घ्या, पण सांगा पटाक देना.
कानकरीकडे सांगतो, ही कसं आहे, ही कुणाला कळलं नाही पाहिजे, भिंतीला बी कान असतात ते.
हा, आलं का तुला समजलं का?
चालतंय, पण ही कसं शक्य आहे?
हा. अरे मामा, श्रीमंतांना इज्जतीला घाबरायचं नसतंय, सारं काय पैशानं होत असतंय.
मी आताच कामाला लागतो. हा
बरं, अजून एक भजी सांगून जावा.
बर. हॅलो, अरे कुठेपर्यंत आले ते पाहुणे? हा, अरे सर्व तयारी झाली आहे, मांडव वगैरे झालाय, जेवणाची तयारी आहे, माणसं यायला लागली ती.
हे मामा, हे सगळं काय आहे? मांडप वगैरे?
तू कुठे गेली होतीस?
अरे मी ते इथं मैत्रिणीकडे होते.
हे मांडव हे पाहुणे येणार आहेत.
कशाला?
कशाला म्हणजे? अगं वकील स्थळ बघितलंय आपण, ते ठरलंय.
मी माझ्या लग्नाची तयारी चालली ही.
अगं आज बसताय, सर्व पाहुणे यायला लागलेत.
अरे मामा, पण मी तुला सांगितलं होतं ना मला लग्न नाही करायचंय.
अगं लग्न नाही करायचं, ते पाहुणे यायला लागले, आता असंच का म्हणतेस? बाकी इज्जत जाईल माझी सर्व.
इज्जत कशामुळे जाईल तुझी इज्जत?
कशामुळे जाईल? तुझं काय चाललंय हे मला माहित नाही का? ते शिवायभर काय करते मला माहित नाही का? ती
अच्छा, म्हणजे आलं तुझ्या कानावरती.
सगळं माहित आहे मला, काय करतेस तू.
बरं झालं सगळं समजलं तुला. मग आता ही तयारी बियारी ना बंद कर, मला नाही लग्न करायचं.
हा, ते शिवेच्या नादाला लागून काय करतेस ते माहित नाही का मला?
मामा, त्यांच्याबद्दल एकही शब्द मी ऐकून घेणार नाही हा. आणि तुझ्या तोंडाला येईल ते प्लीज बोलू नको.
का?
तुझं पण काय चाललंय ना ते मला कळालंय.
काय चाललंय माझं?
अरे तुझी इज्जत ह्या गावात काय आहे ना ते मला चांगलंच कळाले. लोकांना म्हंटल ना माझ्या मामाची मदत घ्या तर लोक मला अशी दंडवत घालतायत आणि तुझ्या मामाची मदत नको म्हणतायत. ही तुझी इज्जत का?
अगं तो तुझ्यावर प्रेम करत नाही, तुझ्या प्रॉपर्टीवर प्रेम करतोय तो.
मामा काय पण नको रे बोलू.
बघ, तो तुला फसवतोय, त्याचा डोळा तुझ्या प्रॉपर्टीवर आहे.
अरे मामा, फसवायला मी काही लहान बाळ आहे आता. मला सगळं कळतंय, मला कोण फसवतंय, कोण कसं वागतंय.
तुला खोटं वाटतंय ना? तुझी सर्व प्रॉपर्टी माझ्या नावानं कर आणि तुझं तोंड कायमचं काळं कर.
अरे अच्छा, म्हणजे हा प्लॅन आहे तुझा. तुला माझी प्रॉपर्टी पाहिजे. बरोबर आहे तुझं. सगळ्यांच्याच नशिबी चांगला मामा नसतो रे. एखाद्याच्या नशिबी कंस मामाही असतो आणि अगदी तसाच तू आहेस, कंस मामा. आणि मामा, तू ना माझ्या प्रेमाची परीक्षा नको बघू. आणि प्रेमासाठी ना लोक जीव देतात आणि प्रॉपर्टी काय चीज आहे रे.
मग कर माझ्या नावावर प्रॉपर्टी तुझी सर्व, कर काय करायचं ते, जा तुझं तोंड काळं कर मग.
मामा, मी तुझी पण इज्जत करत्या, तशी शिवची तुझ्यापेक्षा जास्त इज्जत करत्या. त्यांना काही बोलायचं नाही.
एवढाच पुळका येतो ना त्याचा तुला? मग आताच्या आता प्रॉपर्टी नावावर कर, जा त्याच्या बरोबर.
केली असती रे मामा, पण आता मी एकटी नाहीये, तर माझा जीवनसाथी माझ्यासोबत आहे. मी त्याला विचारल्याशिवाय कोणताही निर्णय नाही घेऊ शकत.
जा मग तू, परत तू रडत येशील माझ्याकडे, मामा तुमचा अंदाज खरंच होता, खरंच होता, त्याला प्रॉपर्टीच हवी होती, प्रेम नव्हतं. जा मग.
अरे मामा, कळेल की तुला, तुझं राजकारण जिंकतंय का माझं प्रेम.